सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच दत्त जयंती आलेली आहे. आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची आहे. ज्यांना काहीच म्हणजे काहीच सेवा करायला मिळत नाही, जमत नाही, अगदी रोजची नित्य सेवासुद्धा जमत नाही, लहान लेकरं असतील, ऑफिसनिमित्त जमत नसेल, कामानिमित्त आयुष्यातल्या ह्या पळापळीच्या जीवनात काहीच सेवा जमत नसेल तर ही एकवीस दिवसांची सेवा तरी आपल्याला नक्कीच करायची आहे. तुम्हाला एकवीस दिवस नाही जमत, अकरा दिवसांची सेवा तरी महिला असो पुरुष असो, माझे दादा असतील, माझ्या महिला असतील, सर्वांनी ही सेवा अजिबात चुकवू नका. सोनेरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रचिती नक्की मिळेल. अगदी शंभर टक्के सांगते, नक्की स्वामी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. अगदी रोज दहा मिनटं जरी तुम्ही सेवेला दिलेत ना, खूप होतील. ज्यांना काहीच सेवा जमत नाही ना, त्यांनी ही तरी सेवा नक्कीच करायची आहे. अगदी पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर दत्त जयंती विशेष आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी सेवा करायची आहे. आता समजा काही कारणास्तव तुम्हाला पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर नाही जमली तर मग काय करायचं? पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर अशी अकरा दिवसांची तरी सेवा करायची आहे. महिलांनो, पहिला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार आलेला आहे आणि बघा, या दिवशी जर तुम्ही स्वामींची सेवा सुरू केली तर अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच वास करेल. तुमचं घरदार तुम्हाला सोडून माऊली कुठंच जाणार नाही. साक्षात लक्ष्मी म्हणजेच आपली माय माऊली आपले स्वामी आहे. तुम्हाला नाही जमत ना एवढी एकवीस दिवसांची, तुम्ही अकरा दिवसांची सेवा केली तरीही चालेल. आणि मी तर म्हणेल एकवीस दिवसांची सेवा सर्वांनी करायची आहे. जेवढी जमेल तेवढी तोडकी मोडकी सेवासुद्धा स्वामींना प्रिय आहे. फक्त त्यांचं नाव घ्या, बघा स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही. तर उद्यापासून म्हणजे पंचवीस नोव्हेंबर ते प पंधरा डिसेंबर अशी आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. ज्यांना जमेल, माझ्या महिला मैत्रिणी असतील, माझे पुरुष दादा असेल, तुम्हाला जर जमलं या एकवीस दिवसात तर आपल्या स्वामी माऊलीचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ, एकवीस पारायण अवश्य करा. दिवसातून केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना, फक्त बारा ते साडेबारा नका करू, बाकी संपूर्ण दिवस अगदी रात्रीच्या बारा वाजेच्या आत जरी तुम्ही केलं सेवा तरीही चालेल. तुम्हाला एक ते एकवीस अध्याय रोज पठण करायचे आहे, काही जास्त नाही. जे लोक नेहमी पठण करतात, वाचतात पोथी, त्यांना अगदी एक ते दीड, दीड ते पावणे दोन तासात तुमचे एक ते एकवीस अध्याय नक्कीच होऊन जातील. सकाळी पहाटे केलं तर अतिशय उत्तम. सकाळी लवकर उठा. एकवीस दिवस आपण आपल्या माऊलीसाठी देऊच शकतो. सकाळी लवकर उठा, आंघोळ वगैरे आपलं नित्यकर्म आटोपलं की लगेच वाचायला बसा. अगदी तुम्ही सात आठ वाजेपर्यंत तुमचं वाचन होऊन जाईल, म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुमचे पूर्ण होऊन जाईल. आता समजा एवढं नाही जमलं तुम्हाला एवढे पारायण, तर मग तुम्ही अकरा पारायण करू शकता, सात पारायण करू शकता. म्हणजे पंचवीस ते पंधरा डिसेंबर तुम्ही सात पारायण, रोज तुम्ही सात अध्याय वाचायचे, म्हणजे तीन दिवसात तुमचं एक पारायण होईल. असं एकवीस दिवसात तुमचे सात पारायण पूर्ण होईल. खूप छान अनुभव येईल. तुम्ही महिला असू दे, पुरुष वर्ग, आता सात अध्याय वाचायला तर मी म्हणेल वीस पंचवीस मिनटं पुरेसे होतात. आपण एवढा वेळ तर आपल्या माऊलीसाठी नक्कीच काढू शकतो. तर तुमचे सात पारायणसुद्धा पूर्ण होतील या एकवीस दिवसात. नक्की नक्की ही सेवा अजिबात चुकवू नका. खूप खूप मोठी आणि सर्वात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. तर ही स्वामींची सेवा सर्वांनी करायची आहे. जेवढी जमेल ना तेवढी नक्की करा. आता समजा तुम्हाला नाही एवढा पण वेळ मिळते, तुम्ही कामानिमित्त लेकरं बाळं असतील अगदी लहान की अजिबात तुम्हाला बसू देत नाही, वाचन करू देत नाही, तर महिलांनो आंघोळीनंतर तुम्ही फक्त दहा पंधरा मिनटं जरी देवघरात तुपाचा दिवा लावून द्या. ह्या एकवीस दिवसात तरी ही छोटीशी सेवा स्वामी माऊलींच्या चरणी रुजू नक्की करायची आहे. तर काय करायचं, आंघोळीनंतर तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, आसन घेऊन बसा आणि स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृतातील किमान तीन अध्याय तरी रोज तुम्हाला पठण करायचे आहे. एक माळ, फक्त एक माळ जरी तुम्ही एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आणि किमान एक वेळा तरी तारक मंत्राची एवढी तर सेवा आपण करू शकतो. एक दहा पंधरा वीस मिनटं आपण आपल्या माऊलीसाठी काढू शकतो. अगदी ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी ही सेवा सांगत आहे. ज्यांना वेळ आहे मी म्हणेल रोज एक पाठ झालाच पाहिजे. एकवीस दिवसात एकवीस पारायण श्री स्वामी चरित्र सारामृताचे सर्वांनी नक्की करा. कितीही अवघड इच्छा असू द्या, महिला असो पुरुष असो, अगदी तुम्हाला सगळीकडून मार्ग बंद झालेले आहे, कुठं जावं काही कळत नाही, सर्व ठिकाणाहून मार्ग बंद झालेले आहे, तुमचे मार्गच मिळत नाही, कठीण इच्छा पूर्ण होत नाही, यश कामात मिळत नाही, कितीही कष्ट घेताय फळ मिळत नाही, मुला मुलींचे लग्न ठरत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी लागत नाही, घरदार होत नाही, कितीही कठीण इच्छा असू द्या, स्वामी माऊली एकवीस दिवसांच्या आत तुमच्या प्रत्येक समस्येवर मार्ग नक्कीच काढून देईल. नक्की ही सेवा करा. एक ते एकवीस अध्याय रोज पठण करा. नाही जमलं एकवीस दिवसात अकरा पारायण करा. एवढं पण नाही जमलं रोज सात अध्याय वाचा. तुमचे एकवीस दिवसात सात पारायण नक्कीच पूर्ण होऊन जाणार आहे. आता समजा तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा काही कारणास्तव, माझ्या मैत्रिणींना चार दिवस आले, कुठं जावं लागलं बाहेरगावी, लग्न कार्य, <clears throat> तर नाही जमलं तर काय करायचं महिलांनो? तुम्हाला अकरा दिवसांची तरी स्वामींची प्रभावी सेवा करायची आहे. पाच डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. या दिवसापासून ते पंधरा डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. बघा, मार्गशीर्ष महिना महालक्ष्मीचा महिना हा आणि पहिला गुरुवार, याच दिवशी माऊलींची आपल्या स्वामींची सेवा केली तर अखंड लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच वास करेल. तुमचं घर सोडून माऊली कधीच जाणार नाही. घरात कधीच तुम्हाला कुठल्याच गोष्टींची कमी भासणार नाही. सर्व इच्छा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. मी म्हणत नाही पैसा म्हणजे सर्व काही असतं. घरात आरोग्य असणं, सुख, शांती, समाधान सर्व या गोष्टी जर असल्या तर या घ त्या घराला कशालाच कमी राहत नाही. तर या सर्व गोष्टी स्वामी नक्कीच प्राप्त करून देईल. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. तर पहिला गुरुवार आपला माता महालक्ष्मीचा, याच दिवसापासून आपल्याला स्वामींची सेवासुद्धा करायची आहे. महिला असेल, पुरुष असेल, जरासं लवकर उठा आणि अगदी दहा मिनटं जरी तुम्ही सेवा केली या अकरा दिवसात, तुम्ही अकरा दिवसात अकरा पारायणसुद्धा करू शकतात. श्री स्वामी चरित्र सारामृतातील एक ते एकवीस अध्याय रोज वाचा, म्हणजे अकरा दिवसात तुमचे अकरा पारायण होऊन जातील. नक्की करा, महिला असो पुरुष असो, जरी आपले महालक्ष्मी व्रत आहे तरी पण जर असं लवकर उठा आणि नक्की ही सेवा करायची आहे. आता नाहीच जमलं, लहान लेकरं आहे, मग काय करायचं महिलांनो? रोज तुम्ही तीन अध्याय जरूर वाचायचे आहे. स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय वाचा, एक माळ क करा आणि तारक मंत्र एक वेळा पठण करा. बघा, तुम्हाला सोनेरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीण काळ असेल, स्वामी माऊली त्यावर मार्ग नक्कीच काळे काढेल आणि तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. मुलांची प्रगती घडवून आणेल. मुलं वाईट मार्गाला गेलेले असतील, मुलांना नक्की वळण लागेल. तुमची मुलं नक्कीच सुधारतील. तुम्हाला जर तारक मंत्राचं पाणी तुमच्या मुलांना द्यायचं असेल तर या दत्त जयंतीपर्यंत नक्की ही सेवा करा. एकवीस दिवसांची करा, अकरा दिवसांची करा.
रोज ग्लास भरून पाणी घ्या आणि आसन घेऊन बसा, प्यायचं पाणी घेऊन बसा आणि त्यावर उजवा हात ठेवून अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र पठण करायचं आहे. जवळ अगरबत्तीसुद्धा लावून द्या आणि ते तारक मंत्राचं तीर्थ आपल्या लेकरांना नक्की द्या. कितीही मुलं बिघडलेली असू दे, अभ्यासात लक्ष लागत नसेल, वाईट मार्गाला जात असेल, तुमचं ऐकत नसेल, घरात चिडचिड करत असेल, काही ना काही कारणास्तव घरात खूप किटकिट करत असतील तर हे पाणी, हे तीर्थ, आजारपण असेल, घरात कुणाला आजारपण असेल तर हे तीर्थ नक्की त्या व्यक्तीला प्याय प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतःसुद्धा प्या. मी म्हणेल सर्वांनी घरात थोडं थोडं तीर्थ घ्या आणि महिलांना थोडंसं तीर्थ आपल्या घरातल्या प्रत्येक रूममध्ये क अगदी बारीक सारीक ठिकाणीसुद्धा शिंपडून द्या. नावालासुद्धा नकारात्मकता उरणार नाही आणि साक्षात स्वामी माऊली तुमच्या पाठीशी उभी राहील, कशाला कमी पडू देणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, तुमच्या लेकरा बाळांचं रक्षण करेल, प्रगती होऊ देईल माऊली. तर हे तीर्थ नक्की आपल्या घरात नक्की बनवा महिलांनो. आता ज्यांना पारायण जमत नाही, काहीच जमत नाही, तुम्हाला काही कारणास्तव, लहान खूप लहान लेकरं आहे, त्रास देतात, माझ्या महिलांना नसेल जमत, ऑफिस ऑफिसला जावं लागतं, मग नाही जमत सेवा वगैरे, तर काय करायचं महिलांनो, या एकवीस दिवसात थोडी जरी अगदी पाच मिनिटांची सेवासुद्धा स्वामी माऊलींना कबूल आहे. तर काय करायचं, महिला असो पुरुष असो, सकाळी आंघोळीनंतर किंवा संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर देवघरात शांत बसायचं आहे. अगदी शांत बसा, कसलेच विचार करू नका. आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती एक उदबत्ती लावून द्यायची. उदबत्ती संपोस्तोर, अगरबत्ती संपोस्तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामी माऊलींचं नामस्मरण करायचं आहे. ती उदबत्ती संपोस्तोर व आपल्या स्वामींचं नाम जप करायचं आहे. मग अशा सेवेला माळ नसेल तुमच्याकडं तरीही चालेल, ती उदबत्ती संपोस्तोर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे आणि ती ताटलीत पडलेली रक्षा, उदबत्तीची रक्षा घरातील सर्व व्यक्तींना कपाळावर लावून द्यायची आहे. मुलं किरकिर करत असतील तर त्यांना पाण्यात टाकून तुम्ही पिण्यास दिली, पण अशा वेळी उदबत्ती चांगल्या क्वालिटीची वापरायची आहे तुम्ही, तर ती पाण्यात टाकून उदबत्तीची रक्षा दिली, अगदी किंचित बारीकशी रक्षा पाण्यात टाकून दिली तरी चालेल, किंवा तुम्ही कपाळी आपलं कपाळी रक्षा लावून दिली तरीही चालेल. अशी ही सेवा एकवीस दिवसांची जर केली तर घरातून खरंच सांगते नकारात्मकता कायमची निघून जाईल आणि स्वामी माऊली साक्षात तुम्हाला दर्शन देतील कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन.
तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुम्ही काही संकटात असाल, तुमच्या घरात आर्थिक टंचाई असेल तर नक्कीच सांगते, तुम्हाला कामात नक्कीच यश मिळायला लागेल. मुलांची, पतीची, तुमची सर्व कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर अशी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता एकवीस दिवस. ज्यांना खूप वेळच नाही त्यांनी ही उदबत्तीची सेवा करायची आहे. ज्यांना वेळ आहे मी म्हणेल एकवीस पारायण नक्की करा, अकरा पारायण नक्की करा श्री स्वामी चरित्र सारामृताचे. नाही जमलं सात पारायण तर आपण करू शकतो. रोज सात अध्याय वाचा, तीन दिवसात एक पारायण पूर्ण होईल. असं एकवीस दिवसात तुमचे सात पारायण पूर्ण होईल. आता ज्यांना दत्तगुरु महाराजांची सेवा करायची आहे पण काही कारणास्तव तुम्हाला श्री गुरुचरित्र तुम्हाला वाचन करता येत नाही, तुम्हाला पारायण करता येत नाही, तर मग अशा वेळी काय करायचं? तुम्हाला खूप घरात आर्थिक अडचण आहे, खूप खूप म्हणजे खूप गरिबी काही पाठ सोडत नाही तुमची, तर मग अशा वेळी महिला असो पुरुष असो, तुम्ही श्री गुरुचरित्रातील तुम्हाला नववा अध्याय पठण करायचा आहे. रोज एकवीस दिवस हा नववा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. राजयोग नक्कीच येईल, तुम्हाला कुठून ना कुठून बरकत यायला सुरुवात होईल. घरात पैसा चांगल्या मार्गाने पैसा येईल. तुम्ही जे पण कष्ट घेतात त्याला दहा ते शंभर टक्के फळ नक्कीच मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा नववा अध्याय पठण करायचा आहे. आता समजा तुमच्या घरात खूप नकारात्मकता आहे, शत्रुपीडा आहे, कुणी काहीतरी करणी केलेली आहे, बाधा आहे, मुलं वाईट मार्गाला जात आहे, तर मग अशा वेळी गुरु श्री गुरुचरित्रातील तुम्हाला चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा आहे. हे दोन अध्याय ज्या घरात पठण केले जातात आणि ते पण दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस अकरा दिवस पठण केले जातात, त्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता असू दे, शत्रुपीडा, भूत पिशाच्च म्हणजे कसलीच बाधा नावाला सुद्धा तुमच्या उंबरठ्यावर शिरकाव करू शकणार नाही, उंबरठ्यावर सुद्धा उभी राहणार नाही. म्हणून तुमच्या घरात ह्या अडचणी असतील महिलांनो, <coughs> काही बाधा असेल, नकारात्मकता असेल, काहीतरी वास्तुदोष असेल तुमच्या घरात, मुलं सारखी किरकिर करतात आणि तुम्हाला शत्रुपीडा असेल तर तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आणि तुमच्या घरात तुम्हाला गरिबी पाठच सोडत नाही तर मग तुम्ही श्री गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करायचा आहे. पण ही सर्व सेवा करताना मांसाहार, मद्यपान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही स्वामी सेवा करा, तुम्ही दत्त श्री गुरु दत्त महाराजांची सेवा करा, पण मांसाहार मद्यपान होणार नाही आणि कुणाचं मन दुखणार नाही, कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्हाला फळ मात्र मिळणार नाही. म्हणून चुकूनसुद्धा मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, कुणाचा अपमान करू नका, कुणाला कधी कमी लेखू नका. कारण स्वामी माऊलींना सर्व लेकरं एकसारखेच असतात. मग तो गरीब असू दे नाहीतर श्रीमंत, राजा असू दे नाहीतर भिकारी, स्वामी माऊलींना सर्व लेकरं त्यांचे समा समान आहे. म्हणून कधीच कुणाला कमी लेखू नका. तुम्हाला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर केलं तुम्ही तरीही चालेल, किंवा आठ डिसेंबरला सुरू केलं आणि चौदा डिसेंबरपर्यंत साप्ताहिक पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला साध्या भोळ्या मनाने आपल्या स्वामी माऊलींची, आपल्या गुरु माऊलींची या एकवीस दिवसात, अकरा दिवसात जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायचं आहे. महिला असो, पुरुष असो, कितीही अडचणीत असाल मार्ग नक्कीच मिळणार आहे. स्वामी माऊली साक्षात तुम्हाला दर्शन देईल आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. कितीही संकटात असाल त्यातून तुम्हाला बाहेर नक्कीच काढेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.